नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आदिवासी बांधवांच्या या ठिकाणी एक मागणी आहे. रावेर परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या ज्या शेत जमीन आहे ते खरेदी करण्याचं काम करण्यात आलंय. त्या संदर्भात काही आदिवासी बांधवांनी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. सर, काय सांगणार, या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या जमिनी बळकावण्यात आल्या आहे, काय प्रतिक्रिया असेल?
सर, या 2023 मध्ये काही 10-12 लोकांची टीम रावेर येथे आली होती आदिवासी शेतकऱ्यांकडे. तर आदिवासी शेतकरी नेहमीप्रमाणे काम करत असताना त्या ठिकाणी हे लोक रावेर रस्त्यावर वाहन उभे केले आणि या शेतकऱ्यांना विचारायला लागले काही जमिना कोणाच्या आहेत. ते या आदिवासींनी सांगितलं आमच्या जमिनी आहेत, पण तुम्ही कशासाठी आले? त्यांनी सांगायला लागले का आम्हाला या ठिकाणी उद्योग निर्मिती करायची आहे, त्यासाठी तुम्हाला मोबदला देखील दिलं जाईल. या लोकांनी सांगितले का बाबा रे, आम्ही मोठ्या मेहनतीने या जमिनी काही ठिकाणी खडकाळ होत्या, डोंगर भाग होता, आम्ही लेवलिंग करून या जमिनी शेतीला केलेल्या आहेत, आम्ही काही विक्री करण्यासाठी केल्या नाहीत. तर या जमिनीवर आमच्यावर आमच्या कुटुंबाचे उदरनिर्वाह होतो, आम्ही या जमिनी विकणार नाही. त्याच्यातले काही लोकांना राग आला आणि त्या रागाच्या भरात या लोकांना दमदाट्या द्यायला लागले.
कोण आहे ते लोक, कोण आहे?
तर यांना नाव गाव माहिती नाही साहेब. आता त्यांच्या काही कपाळावर लिहिलेलं होतं नाही, काही अधिकारी आहेत का नाही आहेत.
तुम्ही म्हणतात की संबंधित लोकांना नोटीस देण्यात आली, कोण आहेत, कोणत्याच्या माध्यमातून नोटीस देण्यात आली?
या ठिकाणी शहर अपर तहसीलदारच्या माध्यमातून त्या ठिकाणी नोटीस देण्यात आलेली आहे. हे लोक जेव्हा 6 महिने ऊसतोडीला गेले असता यांच्या पश्चात काही समाजकंटकांनी त्या ठिकाणून मुरुम खणून घेतलेले आहे आणि त्या मुरुमाचे आरोप यांच्यावर खोटा आरोप लावलेला आहे. तेव्हा हे लोक ऊसतोडीला गेलेले होते, काही वीट थापायला गेले होते, काही डाळिंब छाटणीला गेले होते. तर या त्याच्यातले काही लोक मरण पावलेले आहेत. 3-4 लोक जे आहेत ते मरण पावलेले, त्यांना देखील नोटीस बजावलेली आहे. आणि ग्रामीण भाग असून त्या ग्रामीण तहसीलदार वेगळा आहे, शहराचा तहसीलदार वेगळा आहे, तर शहराचा तहसीलदार मार्फत त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे.
नाही, तुमची पुढची मागणी काय असेल? जर तुमच्या या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमची पुढची प्रतिक्रिया काय असणार आहे?
विषय असा आहे सर का या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आदिवासींचं मोठं रॅकेट आहे. आदिवासींचं जमीन बळकावण्याचा, त्यांच्या जमिनी बळकावलेल्या आहेत, कांच्या कोर्टामध्ये केसेस चालू आहे, काही लोकांना गहाण ठेवलेल्या आहेत. 99 वर्षाच्या करारावर हे भोळे भावळे लोक असल्यामुळे त्यांना शिक्षणाचं ज्ञान नसल्यामुळे कागदावर कोण काय लिहितं यांना माहिती नसतं.
तर आपली भूमिका काय असणार?
आमची भूमिका अशी आहे का भूमी माफियांचा बंदोबस्त झाला पाहिजे, आदिवासींच्या जमिनी ज्या खरेदी विक्री होतात त्याला ब्रेक लागला गेला पाहिजे, त्याची चौकशी सखोल चौकशी झाली पाहिजे. ज्या